स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. श्री श्री विष्णूंचे सदोतीसावे नाव आहे स्वयंभू. स्वयंभू म्हणजे स्वतः उत्पन्न झालेला, भू म्हणजे पृथ्वी, जमीन, सत्ता, सर्व सत्ताधीश, ज्याच्यावर कोणाची हुकमत, सत्ता हुकमत चालत नाही, जो कोणाच्याही मदतीशिवाय स्वतः प्रकट झाला आहे, तो स्वयं निर्मित आहे. स्वयमेवात्मनात्मात्मम आत्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तमं भूतभावनं भूतेश देवदेव जगतपते असे स्वयंभू विष्णू. अडतीसावं नाव आहे शंभू. स्वयंभूचा अपभ्रंश आहे. शंभू म्हणजे भक्तांसाठी सुखाची उत्पत्ती करणारा, म्हणजे जीवाच्या विषय वासना शंभून त्यांना वैराग्य प्रदान करणारा, संसारातील हलाहल पचवून हरिनामात सदैव आकंठ बुडालेला योग वैराग्याचा अधिपती, काशीधिपती, दुर्गापती, कैलास नाव शंभू हरी आपल्या मस्तकावर धारण करतो. तमोगुणा संहारक शंभू हेच विष्णूचे एक रूप. विष्णूंचे एकोणचाळीसावं नाव आहे आदित्य. बारा आदित्यांपैकी विष्णू नामक आदित्य, तेजोमय, तेजोनिधी, तेजोगोल, ज्यामुळे चराचर सृष्टी अबाधित आहे, हा संपूर्ण सृष्टीला प्रका प्रकाशित करणारा सहज नित्य ज्ञानार्जन प्रकाशक परमात्मा होय. कश्यपांच्या दोन पत्नी, एक दिती एक आदिती. दितीचे दैत्य आणि आदितीचे बारा आदित्य होते. कृष्ण गीतेत अर्जुनाला सांगतात, हा अविनाशी योग मी प्रथम सूर्याला, आदित्याला सांगितला. मग काही काळाने सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती विवस्वान सूर्याने मनुला सांगितली. इमं विवस्वते योगम प्रोक्तवानमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. गीता चार एक. <clears throat> ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. आदित्य गायत्री आहे. वरी सूर्य आदित्य मित्रादि भानु विवस्वान इत्यादी पादरेणु नमस्कार त्या सूर्यनारायणासी. आदित्य वर्णे तपसोधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वा. श्री सुक्त. सूर्य नमस्कारात ओम आदित्याय नमः हे नववे नाव घेतले जाते. असा हा आदित्य विष्णू. चाळीसावे नाव आहे पुष्कराक्ष. कमलनेत्र.
कमळाच्या आकाराचे अक्ष डोळे असलेला तो पुष् पुष्कराक्ष. पुष्कर म्हणजे कमळ. भगवंताच्या नाभीतून निघालेल्या कमळात ज्याचे उत्पत्ती स्थान आहे तो ब्रह्मा. ब्रह्मदेवाला पाहून मधुकैटभ राक्षस युद्ध करायला येतात. तेव्हा घाबरून तो इथे तिथे पळू लागतो. तेव्हा कमलाच्या नालेतून आत गेल्यावर साक्षात भगवंत कमळाच्या आकाराचे डोळे असलेले पुष्कराक्ष त्याला दिसतात. तेव्हा ब्रह्मा त्यांना वंदन करून राक्षसांपासून रक्षण करा असे विनवतो. तेव्हा पुष्कराक्ष त्या राक्षसांना मारतो व ब्रह्माला तप करून सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा करतो. कमळ चिखलात उगवते पण ते लिप्त होत नाही. ते पवित्र कोमल जणू निरागस नेत्र भासते. अक्षातून डोळ्यातून विषय वासना निर्माण होऊन पापाचार घडतात. म्हणून संसाराच्या चिखलात राहूनही तुम्ही पुष्कराक्षवत अलिप्त होऊन फक्त भगवंताचे दर्शन करा आणि संसार पूर्ण करा, असा हा संदेश पुष्कराक्ष आपल्याला देतात. पुढचं नाव आहे महास्वनः. एक्केचाळीसावं नाव वेदरूप. अत्यंत गंभीर आवाज करणार तो महास्वना. सृष्टी निर्मितीच्या वेळी ब्रह्मदेवाला घोर निद्रेतून जागे करण्यासाठी वेद विद म्हणजे वाणी यांनी नाद आवाज स्वर निर्माण केले. घोरणे म्हणजे गाढ निद्रेतून येणारा आवाज, तो अलौकिक मान अद्भुत असणारच. कारण श्वास प्रश्वास चालू असताना परमात्म्याने ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाला दिलेले ते अतिशय गोपनीय ज्ञान म्हणून सूक्ष्मातिसूक्ष्म व महान अद्भुत स्वर नाद म्हणजेच महास्वना वेद होय. वेद नेले चोरुनी ब्रह्मा आणून या देसी, अशी आपण आरती म्हणतो. माऊली म्हणतात, माझे श्वासोच्छवासही नित्य प्रबंध होवावे. ज्ञानेश्वरी लिहिताना गुरु माऊलींचे असेच आशीर्वाद मिळावेत अशी अलौकिक वाणी हृदयातील हुंकार मला ऐकू येऊ दे अशी सदिच्छा माऊली गुरु गुरुकडे व्यक्त करतात. ते महास्वना या अर्थानेच. विष्णूंचे बेचाळीसावे नाव आहे अनादि निधन. जन्म मरणरहित. जन्म मरण आदी कोणतेही विकार नसलेला म्हणून तो अनादि निधन हे नाम आहे. दीर्घतमा ऋषींनी सर्वप्रथम हे नाव घेतले आहे. या नामाने त्यांना अनादि निधनत्वाला गेले. हे नाम अनादि निधनत्वप्रद आहे. याला आधी नाही म्हणून मध्य नाही आणि म्हणून अंतही नाही. निर्गुण, अबाधित, अक्षय, अमर, अव्यय असा हा एकमेव अनादि निधनाः. धाता. त्रेचाळीसावं नाव आहे धाता.
विश्वाचे धारण करणारा, पालनपोषण करणारा. धा म्हणजे धारयती इति, ता म्हणजे तारयती, तारक तारणारा. योगा योगाने आज नृसिंह जयंती आहे. श्री विष्णूंचा चौथा अवतार. आपल्या लाडक्या छोट्या भक्त प्रल्हादासाठी नृसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे अनेक आपत्तीपासून तारण करतो. असा नृसिंह धाता पूर्णावतार मानतात. धारणा, ध्यान, समाधी यातील धाता म्हणजे आपले आराध्य. आपला धात्याचे ध्यान केल्यानंतर धारणा करून समाधीपर्यंत जायचे असते. असा हा प्रवास. शम नो धाता शमुदर्ता नो अस्तु शम न उरुची भवती स्वधार्भिः. सात पस्तीस ऋग्वेद. भगवंत आमचे कल्याण करो आणि सर्व धाता देवही आम्हाला सुखप्रद हो. सर्वस्य धाता रमचिंत्य रूपम आदित्यवर्ण तपसो परस्तात परस्तात. गीता आठ नऊ. पितामहस्य जगतो माता धाता पितामह. गीता नऊ सतरा. असा श्री विष्णू धाता आहे. श्लोक नाम च चव्वेचाळीस. विधाता, कर्म व फलाचा रचनाकार. विधाता नाव अनुरूप आहे. कसे तर वि विविधता, धा धारणा, ता तारक, जो विश्वास वैविध्य निर्माण करतो, पोषण तारण यासाठी अन्नात भवंती भूतानी पर्जन्यात अन्न संभवा. गीता तीन चौदा पंधरा. धाता ब्रह्मदेव माझ्या सांगण्यावरून सर्व सृष्टी निर्माण करतो, पण त्याला मी निर्माण करतो, म्हणून मी विधाता आहे. मनुष्याला कर्म स्वातंत्र्य आहे, पण त्यानुसार त्याला कर्मफळ मी देतो. देवदैत्यांना कर्मशासन कर्मफळ देण्यासाठी, समुद्र मंथन करण्यासाठी त्यांना मदत म्हणून वैशाख पौर्णिमेला दैत्यांना विष आणि देवांना अमृत मिळावे यासाठी दुसरा कुर्मावतार झाला. कुर्म सिद्धप्रज्ञाचे प्रतीक आहे. यदा संहरते चायम कुर्मोंगानिव सर्वशः. गीता दोन अठ्ठावन्न. आज बुद्ध पौर्णिमा आहे. श्री विष्णूंचा नववा बुद्धावतार. बुद्धी, ज्ञान, वैराग्य, सुखशांतीचा संदेश. मनुष्याने निसर्ग नियमाचे उल्लंघन केल्यामुळे आज अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. विधाता त्याची कर्मफळे त्याला देत आहे. धातुरुत्तम हा नाम आहे पंचेचाळीसावे. विष्णू सहस्रनामात धाता विधाता नामे पाहिली. आज आपण धातुरुत्तम पाहू. धातू म्हणजे तेज, वस्तूचे मूळ तत्व, खनिज, मेटल. धातूची उत्पत्ती खाणीत असते. खाणीत सर्व धातू सापडतात, पण खाण म्हणजेच पृथ्वी तत्व. धातू निर्माता पृथ्वीपती तो उत्तमच असणार, म्हणून श्री विष्णू धातुरुत्तम योग्य आहेत. ते सर्व ब्रह्मांड व्यापून आहेत. ही समष्टी. आता व्यष्टी म्हणजेच आपल्या देहरूपी खाणीत सप्त धातू आहेत, जसे रक्त, मांस, रस, मेद, मज्जा, अस्थि, शुक्र हा सातवा प्रजनन करतो. हे सर्व चालवणारे विष्णू धातुरुत्तम होय. यात बिघाड झाल्यास आजार होतो, म्हणून धातुरुत्तम जे अखंड स्मरणावे. ज्याचा तिन्ही लोकी संचार असतो, विष्णूंचे आवडते भक्त पार्षद, सर्वांना भक्तीचा महिमा सांगणारे अखंड नामस्मरणाचे उद्गाते भगवंत विभूती युगात देवर्षीणाम च नारदः गीता दहा सव्वीस असे स्वतःचे नाव देऊन गौ-, गौरव करतात आणि त्या भक्तिश्रेष्ठ नारद मुनींना प्रणाम करण्याची नारद जयंती आहे. अशा प्रकारे श्लोक अठरा पंचेचाळीस नावं इथे पूर्ण झाली. हरिओम.